गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव तालुक्याच्या गोठणगाव येथील इटियाडोह धरण हे सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी शंभर टक्के भरले असून ओव्हरफ्लो झालंय. तर सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी धरणाच्या सांडव्यावरून अर्धा फूट इतका पाण्याचा विसर्ग सुरू आहे. यामुळे गाढवी नदीच्या काठावरील गावांना तसेच नदीपात्रातून आवागमन करणाऱ्या सर्व संबंधितांनी काळजी घ्यावी असा सतर्कतेचा इशारा पूर नियंत्रण कक्ष इटियाडोह धरण प्रशासनानं दिलाय. तर सध्या पाऊस थांबला असल्यानं पर्यटक इटियाडोह धरणाकडे धाव घेत आहेत. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.